आपल्याला अधिकार दिलेला आहे. कोण योग्य, कोण अयोग्य, कोण चूक, कोण बरोबर, ते कोण सत्य असत्य, त्याचा फैसला लोकशाहीमध्ये आपण जनतेच्या माध्यमातून त्या ठिकाणी देणार असल्यामुळे पुन्हा एकदा त्या जनतेची सेवा करण्यासाठी खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, रायगड जिल्ह्यातील ठिकाणी असेल, आणि आज महाडच्या बाबतीमध्ये अधिक घोषणा त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला कशा पद्धतीने निवडणूक होत आहे, संध्याकाळी शिवदाना जाणार आहे, उद्या व्हायचं आहे, कोर्टमध्ये जाणार आहे आणि त्या पद्धतीने आपण आगामी येणार निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जाणार आहोत.